श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री सिद्धांत बोध अध्याय 8वा. श्री याळ चालुंगेची कथा. एक ऋषी म्हणाले, जो ब्रह्मांडाची रचना करतो आणि त्रैलोक्याचे भस्म करतो तो कैलासावर राहणारा शंकर. त्याच्या येथे विष्णू आदी करून सर्व देव सेवकासारखी कामे करतात. त्याची अर्धांगी विश्वजननी पार्वती. तोच शंकर सर्व देवांत श्रेष्ठ आहे. एकेकाळी नारद शंकराला म्हणाला, शंकरा, मृत्युलोकी कांतीय नगरात श्रीयाळ व त्याची पतिव्रता स्त्री चांगुणा दोघेही तुमची भक्ती एकनिष्ठेने करीत आहेत. विष्णूची पत्नी स्त्री लक्ष्मी श्रीयाळच्या घरी स्थिरावली आहे. चांगुणा ही एक सात्विक स्त्री आहे. हे ऐकून शंकर योग्याच्या वेशाने श्रीयाळ चांगुणेचे सत्व पाहण्याकरिता त्याच्या घरी गेले. त्याचा आदर सत्कार केल्यावर भोजन करून जावे असे चांगुणा म्हणाली. तेव्हा शंकर म्हणाले, मी नरमांस असल्याखेरीज अन्न भक्षण करीत नाही, तरी तुम्ही आपल्या चिलया बालाचा वध स्वहस्ताने करून त्याचे मांस शिजवून मला घालाल तरच मी भोजन करीन. ते ऐकताच श्रीयाळ राजा चांगुणेस म्हणाला, प्राणप्रिये, या संकटातून कसे पार पडावे? तेव्हा चांगुणा म्हणाली, आपले सत्व हरले तर आपणास नरकवास भोगावा लागेल. सृष्टीत जे दिसते ते सर्व नाशिवंत आहे असे व्यासांनी सांगितले आहे. म्हणून मोह सोडून शंकर चरणावर विश्वास ठेवावा. आपला देह कालाच्या दाढेत पडून 84 लक्ष योनी भोगाव्या लागतात. राजा म्हणाला, तुझे बोलणे बरोबर आहे, परंतु आपणाला एकच मुलगा असल्यामुळे त्याचा आपल्या हाताने वध कसा करावा? तुला एक गोष्ट सांगतो, ती ऐक. विश्वामित्राने इंद्रपुरी जिंकण्याची प्रतिज्ञा केली. त्याने 60,000 वर्ष तपश्चर्या केली. त्याच्या तपाचा भंग करण्याकरिता इंद्राने मेनकेला पाठवून दिले. ती ऋषीच्या गुफेबाहेर एका तलाच्या पायरीवर वस्त्र सोडून ठेवून तळ्यात क्रीडा करून ऋषीकडे पाहू लागली. ते पाहून ऋषीच्या अंगात मदनाचा संचार झाला. ते तिच्यावर दृष्टी ठेवून तिच्याजवळ जाऊन, तू कोठली व कोणाची स्त्री आहेस, असे विचारू लागला. मेनका म्हणाली, हे विचारण्याचे तुम्हाला कारण काय? असे बोलून ती हसली. त्यावेळी विश्वामित्र सुख उपभोगायच्या हेतूने मेनकेचे चुंबन घेऊ लागला. तिला उचलून कडेवर घेऊन तो पर्णकुटीत आला. तिच्याशी संभोग करून ऋषीने आपली मिळवलेली पुण्याई नष्ट केली. ऋषीची पुण्याई संपलेली पाहून मेनका आपल्या वाटेला निघाली. ती लुगडे सावरून गुफेबाहेर आली. तोच ऋषीने पदर धरला. तेव्हा त्यास मेनका म्हणाली, विश्वामित्रा, तुझी बुद्धी भ्रष्ट झाली आहे काय? तू असा विषयलंपट होतास तर ऋषीचा वेश तरी का घेतलास? एखाद्या सुंदर स्त्रीबरोबर लग्न करून घ्यायला तुला काही हरकत होती का? असे बोलून मेनका स्वर्गात निघून गेली. त्यावेळी तपश्चर्या करून मिळवलेली पुण्याई व्यर्थ बुडवली असे विश्वामित्राला वाटले. तो पश्चातापाने म्हणाला, अरे हे पापिष्टा मदना, तू मध्येच अनर्थ केलास. तेव्हा कष्टाने जोडलेल्या धनाचे गाठोडे चोराने न्यावे तसे विश्वामित्राला दुःख झाले. झाल्या गोष्टीचा तो पश्चाताप करू लागला. विश्वामित्राची ही कथा सांगून श्रीयाल म्हणाला, प्रिये, अचाट कर्म करून वंशास एकुलता एक पुत्र आहे. तो मारल्याने आपला निर्वंश होत आहे. आम्ही मेल्यावर आमचे क्रियाक्रम कोण करील? हे ऐकताच चांगुला म्हणाली, मोक्षप्राप्तीचा मार्ग टाकून नरकाची इच्छा का करता? हरिश्चंद्र, तारामती, नल दमयंती यांनी आपले सत्व राखले म्हणून त्यांचा उद्धार झाला. ही गोष्ट तुम्हाला माहीत नाही काय? श्रुतिसेन राजा पृथ्वीचे राज्य करीत होता.
त्याला 1000 स्त्रिया, पण पोटी संतती नव्हती. त्यामुळे राजा चिंतातूर झाला असता अकस्मात ऋषी राजवाड्यात आले. त्यांचे राजाने पूजन केल्यावर ऋषी म्हणाले, इच्छित वर मागून घे. हरिहरास देता येणार नाही ते मी तुला देईन. असे ऐकून राजा म्हणाला, माझ्या वंशात संतान नाही तरी पुत्रप्राप्ती व्हावी एवढेच माझे मागणे आहे. मग ऋषीने त्याला एक फल दिले व गुप्त झाला. राजाने ते फल आपल्या आवडत्या राणीला दिले. ते तिने खाल्ले. तिला एक पुत्र झाला. त्यावेळी राजाने अपार दानधर्म केला. आवडत्या राणीला पुत्र झाला अशी बातमी राजाच्या इतर 1000 राण्यांना समजली. त्या म्हणाल्या, आता राजा त्या पुत्रवतीच्या अधीन झाला. यास कारण तो मुलगा आहे. म्हणून आपण त्या मुलाला विष घालून ठार मारूया. असा विचार करून एके दिवशी तो मुलगा आईच्या पुढे झोपला असता तिच्या न कळत त्यांनी मुलाला उचलून घेऊन त्याला विष पाजून परत जागच्या जागी नेऊन ठेवले. थोड्या वेळाने आई जागी होऊन पाहते तो मुलगा मेला आहे. तेव्हा ती फार शोक करू लागली. ती बातमी राजाला समजली. तो दुःखसागरात बुडाला. तोच नारद मुनी तेथे येऊन राजाला सावध करून म्हणाला, राजा, मृत पुत्रासाठी तू का रडतोस? मृत्यू हा हरिहरांच्याही पाठी लागला आहे. तेव्हा मानव प्राणी अमर कसे होतील? घरदार, वैभव, राज्य हा सर्व क्षणभंगुर पसारा आहे. पुत्रमोह सोडून जन्माचे सार्थक कर. तू आलास कोठून व जायचे कोठे? या मुलाचा शोध करून योग्य निर्णय घे. आपला उद्धार करून घे. अनेक योनी फिरून प्राणास कोठेही विश्रांती मिळणार नाही. जे सद्गुरूच्या चरणी लागले ते सायुज्य मुक्तीला पोहोचले. चुकले ते संसाररूपी खोल पाण्याच्या डोहात पडले. या नारदाच्या बोधाने राजाने शोक आवरला, तरीही थोडा शोक राहिला. मग नारदाने अमृत दृष्टीने मुलाला पाहताच ते निर्जीव बाल जिवंत झाले. हे पाहताच राजाला व सर्व लोकांना आश्चर्य वाटले. नंतर नारद मुलाला म्हणाला, बाळा, तुझा बाप तुझ्यासाठी शोक सागरात बुडाला आहे. त्याची समजूत काढ.
असे ऐकताच बालक हास्य करून बापाला म्हणाले, तात, तुझे काय हरवले? माझ्यासाठी का रडतोस? जीव मायेच्या अधीन असून तीच माया जीवास कुटीत घालते व काढते. एखादा वाटसरू नगरात वस्तीस आला व तो सकाळी उठून गेला म्हणून त्या नगरातील लोकांनी शोक करावा काय? आणखीन तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो, ती ऐका. एका सावकाराने आपल्या पुत्राला व्यापारासाठी पाठवले. तो एका गावात राहिला. तेथे जवळच एक वेश्या राहत होती. तिच्या गायनावर लुप्त होऊन गुंग होऊन तिच्या घरी तो गेला. ती त्याला म्हणाली, तुझ्याशिवाय इतका सुंदर दुसरा पुरुष मी आजपर्यंत डोळ्यांनी पाहिला नाही. असे ऐकताच त्याला मोह उत्पन्न होऊन तो म्हणाला, हा देह मी तुझ्या स्वाधीन केला आहे. मग तिला सर्व द्रव्य देऊन 6 महिने तो तेथेच राहिला. इकडे त्याच्या बापाला पुत्राची काळजी वाटू लागली. त्याने आपल्या गुमास्त्यास त्याच्या शोधात पाठविला. तोही सावकार पुत्र होता. त्याच गावात येऊन वस्तीस राहिला. तेथे प्रहररात्र होताच वेश्येने गायन सुरू केले. ते ऐकून तोही तिच्या घरी गेला. तो सावकार पुत्र तेथे बसलेला आढळला. मग त्या परस्परांची ओळख पटताच गुमास्ता म्हणाला, तुझ्या बापाने तुला पाहण्यासाठी मला पाठवले आहे. तू आला नाहीस म्हणून मला तुझ्या शोधाकरिता पाठविले आहे. हे बोलणे ऐकून सावकार पुत्र म्हणाला, युक्ती सांगतो ती ऐक. तू मला येथील माल भरून दे, मग सुखाने राहा. ते त्याने मान्य करून बाजारात जाऊन माल खरेदी केला. गुमास्ताने धन्याच्या मुलाला एका पेटीत घालून ती पेटी तो वेश्येच्या मंदिरात घेऊन आला व तिला म्हणाला, तुझ्या मित्राने ही अमूल्य वस्त्रे तुझ्याकरिता पाठवली आहेत, तरी तू आपल्या प्रियकराच्या नावाचा उच्चार करून ही पेटी घरात नेऊन ठेव. तेव्हा ती हसून म्हणाली, मी अनेक पुरुषांशी मैत्री केली आहे, त्यातून मी आता कोणाचे नाव घेऊ? असे ऐकताच पेटीतील सावकार पुत्रास संताप आला. गुमास्ता त्याला म्हणाला, ऐकलास हिचा वृत्तांत? तुझे नाव हिला आठवत नाही. नंतर त्याने त्याला बोध करून परत आणले. मुलगा बापाला म्हणाला, तुम्ही पुत्रमोह सोडून सच्चिदानंदास भजून आपल्या जन्माचे सार्थक करून घ्या. पुत्र कोणाचा व बायको कोणाची? तुम्ही हरिभजनात लीन व्हा. भाषण ऐकताच राजा मोहात गुंतल्यामुळे आपण मूर्ख झालो असे बोलू लागला. पुत्रास राज्यावर बसवून आपण स्त्रियांसहित अरण्यात जाऊन तपश्चर्या करीत बसला. पुढे विमान येऊन तो स्वर्गात गेला. ही कथा चांगुणेने आपल्या पतीस सांगितली. हरिओम तत्सत.